ए लले थांबा.
घ्या रे बिगर भोकाचं वांग.
ए ए, ए थेंड्या ग थांबा.
या माझा.
अगं.
ए, भोंगा. नाही, पाणी नाही.
अजिबात नाही.
तुम्हाला तुझ्या नाजूक हाताला धरलं.
धरलं.
आता पर पुरुषांनी हाताला धरलं, तुला जरा राग येऊ दे, त्याला जरा रागात बोल. ए नालायका.
नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. खरं तर मागच्या काही दिवसापासून तमाशाच्या पंढरीतून या विशेष वृत्तमालिकेमध्ये आपण वेगवेगळे फडमालक, कलाकार आणि एकूणच तमाशाचा सगळा माहोल दाखवतोय. दिवसेंदिवस तमाशातला बदल दाखवतोय. एक 5 दशकांचा हा सगळा प्रवास जर तमाशा पंढरीतला पाहिला तर अनेक फडमालक आणि वेगवेगळे नवे फडसुद्धा यामध्ये दाखल झालेले आहेत. पण अलीकडच्या काळात वगनाट्य मात्र तमाशातून हद्दपार होताना दिसतंय. खरं तर हे का घडतंय, कशामुळं घडतंय? आपण म्हणतोय की तमाशाचा ऑर्केस्ट्रा झाला, हे सगळं जरी असलं तरी आपण मांजरवाडीमध्ये हा अनेक दशकांचा तमाशा आहे जो त्याचे कलाकार आपल्यासोबत आहेत, तुकाराम खेडकरसह पांडुरंग मुळे. आणि या फडाचं एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे यांचा आज आपण हजेरीमध्ये जो वगनाट्य पाहिलं त्याचा एक वेगळेपणा होता. सगळे कलाकार आहेत वगनाट्यामध्ये काम केलेले. दादा, स्वागत आहे तुमचं. खरं तर आपण पाहतोय मागच्या अनेक दिवसापासून वगनाट्य हद्दपार होते, पण आज आम्हाला हे वेगळं वगनाट्य ऐकायला मिळालं. तुमच्यातला दमदारपणासुद्धा आवाजातला पाहायला मिळाला. असं वगनाट्य सादर करताना रात्रीचा तमाशा असतो त्यावेळेस प्रेक्षक एवढे त्याला दाद देतात का?
होय, प्रेक्षक आत्ता अजून बी वगनाट्याला दाद देतात, भरपूर प्रेक्षक राहतं.
तुम्ही किती वर्षापासून तमाशामध्ये काम करताय आणि अशा पद्धतीने एखादं खलनायक असेल किंवा एखादा रांगडा माणूस असेल हे सादर करताय?
मी 1972मध्ये या तमाशात आलो. आता मला 53 वर्षाची सर्व्हिस आहे माझी. अनेक वगनाट्य लिहिले मी, हिरोची भूमिका करतो, विलनची भूमिका करतो आणि टायटल आहेत आमच्याकडं.
भंडारा डोंगरावरती भेट, छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांची भेट, हे टायटल आम्ही रात्रीचं घेतो रोज.
खरं तर आम्ही लहानपणापासून पाहिलं तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे ह्या तमाशाचं वेगळेपण असं होतं का ऐतिहासिक वगनाट्य होती, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील किंवा धार्मिक अशा प्रकारे एक वेगळं तुमच्या काळजाला हात घालणारे हे सगळे वगनाट्य असतात आणि मग प्रेक्षक खिळून राहतो. गावगाड्यात काम करणारा जो शेतकरी आहे तो रात्रभर जागून शेवटपर्यंत हे वगनाट्य पाहतो. हे वगनाट्य आज जे सादर केलं त्याचं लेखन कोणी केले आणि किती मिनिटाचं हे सगळं होतं, पण आज तुम्ही थोडक्यात ते उरकलं.
या वगनाट्याचे लेखक फार जुने, त्यांना स्वर्ग असून 70-80 वर्ष आलं. तर बाबूराव पुणेकराचं वगनाट्य आहे माझा गाव माझी सत्ता. हां, आणि आम्ही आता चालू धर्तीवरती ते पुन्हा चालू केलेलं आहे. आणि त्याआधी या तुकाराम खेडकर पांडुरंग मुळे मांजरवाडीकर लोकनाट्य तमाशा मंडळात ऐतिहासिक आणि धार्मिक खेळ भरपूर आहे. आता रायगडची राणी, पाच तोफीची सलामी, रायगडचा राजकवी अशा ऐतिहासिक वगनाट्य, धार्मिक वगनाट्य, महारथी कर्ण, राजा गोपीचंद गोसावी झाला, विक्रम राजाची पुण्यनगरी, असे भरपूर वगनाट्य अजूनही आम्ही सादर करतो ते.
पण आपण एकीकडे म्हणतोय तमाशाचा ऑर्केस्ट्रा झाला, जसं की आपल्या फड सुरू असताना सुरुवातीला सांगितलं पण आपल्या काही कलाकारांनी का अलीकडच्या काळामध्ये ऑर्केस्ट्रा जरी झाला तरी वगनाट्याचं मात्र स्थान काही भागामध्ये टिकून आहे. हे पुढच्या काळात टिकून राहण्यासाठी तुम्ही एक वगनाट्यातले कलाकार आहात, काय अपील कराल, काय साथ घालाल नागरिकांना?
आम्हाला असं जाणवलं नाही, पण तुकाराम खेडकर पांडुरंग मुळे मांजरवाडीकर हे लोकनाट्य तमाशा मंडळ अजूनही रोज वगनाट्य सादर करीतच असतं.
तुमचं एकदा मला गावाचं नाव जाणून घ्यायचं, कुठलं आहात, तुमचं नाव आणि किती वर्षापासून वेगवेगळे तुम्ही फडात का याच फडात सुरुवातीपासून काम करताय?
मी बुड्ढा बेलेकर म्हणून मला ओळखलं जातं, माझं टोपण नाव आहे. मला बरेच पुरस्कार मिळाले, जयश्री गडकर, RR Patil, Sudhirji Mungantiwar मंत्रालयामध्ये अनेक पुरस्कार मिळालेले आहे. आणि मला 53 वर्ष याच तमाशामध्ये झालेले आहे. मी दोन्ही भूमिका करतो, विलनची करतो आणि हिरोची करतो, ऐतिहासिक, धार्मिक, पौराणिक संपूर्ण वगनाट्यात काम करतो.
तुम्ही जसं की सांगितलं की अनेक वर्ष तमाशाचा हा प्रवास आहे, अनेक कलाकार तमाशातून मोठ्या पडद्यावरती पण गेलेले आहेत. तुम्हाला कधी आयुष्यात अशी ऑफर आली का?
नाही, ते प्रभाकर पणशीकरांनी मला नाटकात बोलवलं होतं. इथे गवताला भाल्या फुटतात, बालगंधर्वला आमचा कार्यक्रम होता, रायगडची राणी, त्यामध्ये संभाजीराजांची भूमिका होती माझी. त्यांनी ते पाहिलं, मला ऑफर केली होती त्यांनी, पण मी गेलो नाही. आमचा करार असतो 7 महिन्याचा तमाशात. आणि आमचे गुरुजी तमाशा शूटीतला हिरो माधवराव गायकवाड चांदोरीकर हे माझे गुरु आणि त्यांनीच मला शिकवले सगळं. त्यांचं
कधी वाटलं नाही तमाशा सोडून वेगळ्या बॅनरमध्ये जावं, नाटकामध्ये जावं किंवा सिनेमामध्ये कधी ऑफर वगैरे ती आली असेल पण तुम्ही धुडकावली सुद्धा असेल, असं कधी झालं?
हो, तसे प्रसंग बरेच वेळ आले, पण मी ही पार्टी सोडून कुठे गेलो नाही, जाण्याची इच्छा बी नाही झाली.
का असं वाटलं?
एवढं प्रेमच करीत होतो, कारण माझे वडील बी 40 वर्ष या पार्टीमध्ये होते, माशुमबाई बेलेकर.
ही जिवंत कला आपण म्हणतो, विदाऊट स्क्रिप्ट, विदाऊट रिटेक ज्यावेळेस हे सादर करता हजारो प्रेक्षक पुढं असतात. पुढच्या काळात काय भवितव्य असेल तमाशाचं?
नाही, आता कलाकार बोटावरती मोजणे इतकेच आहे. पुढे चालतात का नाही ते आम्ही पण सांगू शकत नाही आता. धन्यवाद.
नक्कीच नक्कीच. अजून काही महिला कलाकार पण आहेत, आपण त्यांच्याकडनं सुद्धा जाणून घेणार आहोत. तुम्ही साधारण किती वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहात आणि वगनाट्य सादर करताना इतर लावणी असेल किंवा गणगवळण असेल त्यात आणि वगनाट्यामध्ये काय वेगळेपणा वाटतो?
लावणी आणि वगनाट्यामध्ये काही तेवढं वेगळं वाटत नाही, सगळं सारखंच आहे. मी 2015पासून या क्षेत्रात आहे. 9 म्हणजे 8-9 वर्ष झाले मला या क्षेत्रात आहे मी.
तुमचं नाव आम्हाला ऐकायला आवडेल आणि शिक्षण वगैरे ह्या गोष्टी कशा आहे, कारण मी मुद्दाम विचारतो, तमाशा क्षेत्रामध्ये खूप कमी शिकलेले लोक आहे, पण त्यांचं पाठांतर आणि बोलण्याची ढब मात्र एक वेगळ्या प्रकारे.
मी अनिता विजय पाटोळे, माझं 10वी शिक्षण झालेलं आहे आणि आम्ही रांजणगावला राहतो, गणपती रांजणगाव तिथं राहते मी. तमाशामध्ये येऊन खूप भरपूर सगळ्यांचं प्रेम भेटलं, मालकांचं देखील प्रेम भेटलं, त्यामुळं ही पार्टी आम्हाला सोडूसं वाटत नाही आणि वगनाट्यामध्ये काम करताना आनंद वाटतो. लावणी असो, गणगवळण असो, सगळ्यामध्ये काम करताना आम्हाला बरं वाटतं, समाधान वाटतं, म्हणून आम्ही येतो दरवर्षी.
तुम्ही सुद्धा कसं पाहताय ह्या कलेकडे आता, कारण पुढच्या काळात खूप वाईट दिवस आपण पाहतोय सध्या.
हो हो, यूट्यूब वगैरे निघाल्यामुळं नाही का लोक, प्रेक्षक लोक कमी असतात ह्या क्षेत्राकडं आता पाहण्यामध्ये नाही का. बाया वगैरे भरपूर असतात, महिला भरपूर असतात, पण माणसांची गर्दी जरा कमीच झालेली आहे, कारण हे सगळं मोबाईलवर सगळं निघाल्यामुळं ह्या क्षेत्राकडं आता कमी पाहिलं जातं.
नक्कीच. अजून पण आपल्याकडे काही कलाकार आहेत. तुम्ही आता मालकीनबाईची भूमिका केली या वगनाट्यामध्ये, तुम्ही डान्स पण केला, लावणी पण सादर केली आणि वगनाट्य पण. हे सगळं करत असताना मला पहिल्यांदा जाणून घ्यायला आवडेल किती वर्षाचा हा सगळा प्रवास आहे तमाशामधला, तुमचं शिक्षण काय, कुठलं गाव, हे पण ऐकायला आवडेल.
माझं नाव शीतल मयूर चव्हाण. माझं आता वय आहे 28 आणि 12वी शिक्षण झालेलं माझं आणि मी राहणं नागपूरची आहे. पण या सृष्टीमध्ये मी 2015मध्ये आलेली आहे. पण तेव्हापासून मी याच पार्टीत आहे, दुसऱ्या पार्टीत नाही गेली. मधामध्ये प्रेग्नेन्सी राहिली म्हणून माहेरी गेलेली होती, पण आता पुन्हा रिटर्न मला 15 वर्ष म्हणजे 10 वर्ष कंप्लीट झाले, हे 10वं वर्ष माझं, मी याच पार्टीमध्ये आहे.
तुम्हाला सुद्धा स्टेजवरती पाहिल्यानंतर इतर ठिकाणी ऑफर आले असतील, असं कधी घडलं का काय?
हां, भरपूर ऑफर आलेले आहेत. जसं इथे नाईटच्या हिशोबाने कोणी येतात किंवा आम्हाला दुसरीकडे पेमेंट जास्त बोलावतात की या तुम्हाला पेमेंट जास्त, पण आम्हाला नको आहे, नाही जायचं, इथेच ठीक आहे आम्ही.
तमाशातली लावणी सादर करताना किंवा एखाद्या सिनेमातलं गाणं सादर करताना स्टेजवरती कसा अनुभव असतो अलीकडच्या काळात प्रेक्षकांचा?
असतात कुठे कुठे चांगला मिळते रिस्पॉन्स, कुठे कुठे नाही मिळत, कुठे कुठे घाण इशारे करतात, तर कुठे कुठे कलेला साथ देत नाही. पण कला एक अशी आहे की म्हणजे आम्ही पोटासाठी करत आहे. जितके कलाकार आहोत आम्ही ते आम्ही पोटासाठी करत आहे. पण काही काही लोकांचा दृष्टिकोन पाहण्याचा वेगळा आहे. बस, बाकी दुसरं काहीच नाही.
आपण जर पाहिलं तर लता पुणेकर असतील, सुरेखा पुणेकर असतील किंवा अनेक डान्सर तमाशा क्षेत्रातून त्यांचं करिअर बदललेलं आहे. पण याच तमाशाला अलीकडच्या काळामध्ये जे पांढरपेशी वर्ग आहे, शहरात राहणारी माणसं आहेत, ते मात्र वेगळ्या नजरेने पाहतात आणि गावखेड्यातली माणसं मात्र तुमच्या ह्या सगळ्या विनोदाला खळखळून दाद देतात. तुम्ही कसं पाहताय?
आता आहे जे आहे ते ठीक आहे, ठीकच म्हणता येईल आहे.
त्या शहरी माणसांना तुमचा काय सवाल असेल आणि तुम्ही एक लावणी कलाकार आहात.
काहीच नाही, तेच आहे, आमच्या कलेला दाद द्या, प्रोत्साहन द्या, बस, बाकी आणखी दुसरं काहीच नाही.
पुढच्या काळामध्ये तुमचं वय पण कमीच आहे, आता पुढच्या काळामध्ये काय असेल? आता तुम्ही नवीनच तमाशामध्ये अलीकडच्या काही दिवसामध्ये पुढं कसं भवितव्य असेल, कारण तुम्ही सुद्धा आता नव्या प्रेक्षकांसोबत जुळतं मिळून घ्यायला लागलात, काय असेल पुढच्या काळामध्ये या कलेकडे?
आता पुढच्या वेळेस तर कलेकडे सांगू शकत नाही, कारण आता कसं मोबाईल आल्यामुळे त्याच्यावर यूट्यूबवर सगळं काही तमाशा म्हणजे दिसतेच. त्याच्यामुळे कसं लोकांची म्हणजे आमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन पण वेगळा झालेला आहे. कारण आता आम्ही जो तमाशा करतो तो तमाशा डायरेक्ट मोबाईलवरच दिसते, त्याच्यामुळे प्रेक्षक पण आता कमी झालेले आहे, भरपूर प्रमाणात कमी झालेलं आहे. आधी घोडेमाळेगावसारख्या आम्ही यात्रेला करायचो तर 15,000 20,000 एका दिवशी पब्लिक असायची. आता तितकी नाही आहे पब्लिक, आता खूप कमी प्रमाणात होते. सगळं मोबाईलमुळे, इंटरनेटमुळे सगळं गोंधळ झालेला आहे.
तरीसुद्धा गावामध्ये तमाशा करताना गावखेड्यातली सगळी माणसं पाहिल्यावरती तुम्हाला सुद्धा एक वेगळा त्यातला आनंद मिळत असेल.
हो, ते बरोबर आहे. कुठे कुठे गेलं तर काही काही लोक आम्ही वग करतो तर वगामध्ये म्हणजे खूप टाळ्या वाजवतात, आम्हाला आनंद होते. तर कुठे कुठे वगाला आम्ही सुरुवात केली की लगेच लोक ना नको नको करा म्हणतात, पण काही काही ठिकाणी आम्हाला खूप प्रोत्साहन मिळतं, तर आम्हाला पण आनंद होतो.
किती वर्ष तुम्ही तमाशात राहाल का इतर ठिकाणी संधी मिळाल्यानंतर तिकडं सुद्धा जाल?
ते नाही सांगू शकत सध्याच. <laughs> सध्या तर जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही याच पार्टीत आहे.
नक्कीच, जोपर्यंत आहे. तुमची कन्या दिसती.
ही माझी मुलगी.
हां, शाळेत वगैरे जाते का?
नाही, आता पुढच्या वर्षी टाकायचं तिला. यावर्षी नाही, पुढच्या वर्षी टाकायचं. सध्या त्या एज कमी आहे तिची, 3.5 म्हणजे आता चौथं लागलं, आता पुढच्या वर्षी टाकायचं तिला शाळेत.
तुम्ही तमाशात काम करताय, ती सोबत असते.
हां.
शिक्षणाचा वगैरे कसा विचार केला? कारण तुमच्या तुमच्या घरातलं आई वडील किंवा इतर लोक कोणी ह्या कलेमध्ये होते का? आणि तुमची आता पुढची पिढी कसं पाहते, त्यांचं शिक्षणाच्या दृष्टीने कसं कराल?
नाही नाही, माझ्या फॅमिलीमध्ये तर म्हणजे ही क्षेत्र कधीच पाहिलेलं नाही. मी पहिल्यांदा इथे आली, पण आता लेकरांना शिकवायचं आहे.
त्यांना शिक्षण द्यायचं आहे. यावर्षी तर नाही, पण पुढच्या वर्षीपासून शिकवायचं.
नक्कीच, म्हणजे बऱ्याचदा आपण म्हणतो का पुढच्या पिढीने पण पूर्वीच्या काळी जे कलाकार होते त्यांनी म्हणजे का माझा मुलगा माझी मुलगी ह्याच कलेमध्ये पुढं काम करेल, पण आता थोडासा ट्रेंड जसं आपण म्हणतो की तमाशा बदलतोय, ऑर्केस्ट्रा त्याचा होतोय, तसं कलाकारांना पण वाटतं की आपल्या मुलांनी आता शिक्षण घेऊन काय करावं. आणि अनेक कलाकार, अनेक फडमालक त्यांची मुलं डॉक्टर, इंजिनियर, वकील झालेले, पोलीसमध्ये सुद्धा गेलेले आहेत. अजूनसुद्धा काही कलाकार आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलणार आहोत. दादा, खरं तर तुम्हाला आम्ही अनेक वर्ष या फडात पाहतोय आणि तुमची कला पाहत असताना एक वेगळा फील असतो. किती वर्ष तुम्ही सुद्धा, तुमचं नाव काय आणि कुठून आहात?
मी देवा मोरे बुलढाणेकर. माझं गाव प्रॉपर गाव बुलढाणा आहे. पण मी गेले 25 वर्ष तमाशा मंडळात काम करतो आहे. वेगवेगळ्या फडामध्ये कामं केले, पण या फडामध्ये मी गेले 14 वर्ष काम करतो आहे. पांडुरंग मुळे तुकाराम खेडकर या पार्टीमध्ये आमच्या. म्हणजे आता काय होतं, प्रेक्षकाचा कल आमच्याकडून बिघडून गेले सगळा. रंगबाजी म्हणजे हिंदी गाणीच पाहिजे पब्लिकला. आता आम्ही जर विनोद करायला, मी विनोदी काम करतो, वगनाट्यातले सिरियस कामं म्हणा, हिरोचे कामं म्हणा, किंवा मग टायटलमध्ये ताण आहे मावळ्यांचं काम म्हणा, हे सगळे जे काम आलं ते मला करावं लागतं. कुठल्या कुठल्या कामाला नाही म्हणत नसतो, जे येईल ते करावं लागतं. आणि आता म्हणायचं जगाने गाढव खाल्लं, त्याच्या पाठीमागं गाढवाचं शेपूट आपल्याला खाल्ल्यासारखं वाटायला लागलं. ते काम आपल्याला करावं लागतात. गाणे म्हणजे गाणेच लागले लागतात, प्रेक्षक काय ऐकत नाही. काय काय तरुण मित्रमंडळाचा कल एक बिघडलेला आहे सगळा. आता जुनं जे पूर्वीचं तमाशा मंडळात जे लावण्या होत्या, म्हणण्या होत्या, पूर्वीचे पवाडे होत होते, शाहीर लोक पवाडे म्हणायचे, हे आता पब्लिकला आवडत नाहीत. हे जुने जाणते पब्लिक जे सकाळच्या हजेरीला जे असतात, हे म्हातारे माणसं असतात, वयस्कर माणसं असतात, त्यांच्याकरता ही वगनाट्याची कला सादर करावंच लागते आम्हाला. म्हणजे त्यांची सेवा आम्हाला करणं हे आमचं आम्ही परमधर्म समजतो. बाकी काय सगळं आपला सर्वांचा आशीर्वाद आहे.
एकमेव हा असा तमाशाचा प्रकार आहे की एक गाव आज तुम्हाला सगळा सेटअप लावायला लागतो, रात्रभर सगळं उभारणी असते, रात्रीचा सगळा इथं कार्यक्रम होतो आणि पुन्हा दुसऱ्या गावाला जायचं असतं. हा सगळा रोजचा प्रवास असतो. कसा इतक्या वर्षाचा तुमचा काय अनुभव आहे?
हा धावपळीचाच प्रवास आमचा. म्हणजे आज जे गावात केला कार्यक्रम, पुढच्या गावात जाऊन साहित्य लावणे, ते व्यवस्थित करणे, पोलीस स्टेशनची जबाबदारी, ग्रामपंचायत NOC, जागा भाडे, जागा साफसफाई करणं, पाण्याची व्यवस्था करणं, सर्व कलावंतांची जेवणाची व्यवस्था करणं, हे मॅनेजर लोक सगळं सांभाळतात, सगळं सुविधा होतात. झोपण्यासाठी आम्हाला स्लीपर गाड्या आहेत 2, आराम करायचा त्यांना, असं आहे आमचं.
महाराष्ट्रातल्या कुठल्या भागामध्ये या महाराष्ट्राच्या लोककलेच्या कलाकारांना चांगली वागणूक मिळते आणि कुठल्या एरियात थोडासा त्रास पण होतो?
सर्वात मोठी गोष्ट म्हणजे पुणे जिल्हा कलावंताचा चाहते जिल्हा आहे. पुणे आणि सातारा जिल्हा या दोन जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे आम्ही सर्वात जास्त कार्यक्रम करतो. आणि आमचे चैत्र महिन्यामध्ये ओपनच कार्यक्रम असतात, म्हणजे गावकरी ठरवतात सर्व कार्यक्रम.
तमाशातला लोकनाट्याचा प्रवास पुढच्या काळात कसा असेल? जसं की आज आपण हजेरीमध्ये सुद्धा लोकनाट्य लोकांनी अगदी बसून खेळून तुम्हाला सगळ्यांना दाद दिली.
हो, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण पूर्वीचे म्हणतात जे वयस्कर माणसं आहेत ते फक्त सकाळीच येतात, संध्याकाळच्या कार्यक्रमाला येत नाहीत. मग रात्रीचा कार्यक्रम आम्हाला तरुण मित्र मंडळाच्या भरवशावर करावा लागतो. तर आम्ही आता विनोद करायला समोर गेलो, त्या ठिकाणी ते म्हणतात पहिले गाणे लावा, गाणे लावा, गाणे लावा. म्हणजे त्यांचा कल वेगळा झाला, तरुण मित्रांचा कल वेगळा झाला. आणि म्हाताऱ्या माणसाला पाहिजे गाणे, वगनाट्य, तर मग त्यांना ते पाहायला मिळत नाही. विनोद, गणगवळण, हे कृष्णलीला हे असं पाहिलं म्हातारे माणसं समाधानी होतात. पण या मुलांमुळं म्हातारे माणसं काय आता याच्याकडे पाठ वळवलेली म्हाताऱ्या माणसांनी असं.
नक्कीच हीच पाठ वळवलेली. पण दादा, तुमच्यासारखे काही कलाकार पाहिल्यावरती ज्यावेळेस विनोद निर्मिती होते त्यावेळेस लोक खिळून राहतात. तुमचं नाव ऐकायला आवडेल मला. कुठून आहात तुम्ही, किती वर्षाचा हा सगळा तमाशातला प्रवास?
रोहिदास पठारे, हमरापूरकर.
किती वर्षापासून तुम्ही आहात तमाशामध्ये?
तरी मला 30-32 वर्ष समजा.
32 वर्ष. वगनाट्याचा आजचा जो काळ आहे हा कसा असणार आहे पुढच्या काळामध्ये?
आता विषय असा आहे वगनाट्याचा बरं का, वगनाट्य आणि लावणी याच्यातला जर फटकळपणा, रांगडेपणा, मराठी भाषेचं स्वरूप हे आम्ही सांभाळून ठेवलेलं आहे आत्तापर्यंत. आणि पब्लिकनं जर समजा मला याची साथ दिली तर वास्तविक पाहता आता तर काय समजा पहिल्यासारखे तिकिटाचे धंदे काय राहिले नाही, राहिले फक्त समजा आता हे ओपन कार्यक्रम समजा इथून पुढं समजा पब्लिकने आम्हाला साथ दिली तर ते व्यवस्थितरित्या चालू राहील, नाही तर मग ह्या असं पब्लिकनं साथ नाही दिलं तर मग अवघड आहे ते.
आता तुमचं वय किती आहे आणि पुढचा तमाशातला किती दिवस हा सगळा प्रवास राहणार आहे?
नाही, आता 55 वर्षाचं वय आहे समजा, आता मला तरी वाटतं घरीच बसावं आता.
शासनाच्या जे मानधन योजना आहे किंवा इतर गोष्टी त्या चालू आहेत का तुम्हाला?
नाही, अजून तसलं काही मानधन चालू नाही.
त्यासाठी काय प्रयत्न?
प्रयत्न चालू आहे तसे, बघू आता इथून गेल्यानंतर सीझन बंद झाल्यानंतर बघू फाईल करू.
ही कला सादर करताना जिवंतपणा ज्यावेळेस स्टेजवरती असतो तो सादर करताना काय नेमकं मागच्या काय 50-50 वर्षापूर्वी ज्यावेळेस तुम्ही लहानपणापासून तमाशा पाहत आले असाल तेव्हाचा आणि आत्ताचा बदल काय वाटतो?
तेव्हाचा आणि आत्ताचा बदल म्हणजे पहिलं कसं करमणुकीचे साधनं कमी होते, त्याच्यामुळं तमाशाला भरपूर रिस्पॉन्स मिळायचा.
मध्ये आहात या फडामध्ये जे नावाजलेले जे सोंगाडे होते त्यातले जगन्नाथ मामा एक, त्यांचा सहवास तुम्हाला कधी लाभला का?
नाही, मला म्हणजे आत्ता गेल्या वर्षी या वर्षी आणि मागे 1-2 वर्ष होतो, म्हणजे ह्या तमाशात मी दुसरं वर्ष चालू आहे समजा. याच्या अगोदर मी भिका भीमाच्या तमाशात होतो, जवळजवळ 16-17 वर्ष तिकडेच होतो भिका भीमाच्या तमाशात.
जुने बरेच सोंगाडे आता वृद्ध झालेत, नावावरती अगदी बोटावर मोजणे इतके काही सोंगाडे आहेत आणि त्या तीच सोंगाड्यांची कला तुमच्यासारख्या कला
ही तमाशात आली बरं का, आणि त्याच्यामुळं मग ते काही काही हाडामासाचे कलाकार बी घरीच बसले. म्हणजे असं जो तमाशातला जो मी सांगितलं ना रांगडेपणा, फटकळपणा, जो मुद्देबाजपणा आहे समजा, ते पब्लिक आता पहिल्यासारखं ऐकून घेत नाही. मागाशी आमच्या त्या सांगितलं ते देवा मोरेनी पुढे गेल्यानंतर म्हणतात गाणे लावा, गाणे लावा, म्हणजे अशी परिस्थिती होती आणि त्याच्यामुळं मग जरा कसं आहे ते जरा हे.
खरं तर हे सगळे हाडामासाचे कलाकार संपूर्ण आयुष्य त्यांचं आता तमाशामध्ये ते घालवत आहेत. काळसुद्धा अडचणीचा आहे, पण शेवटचा आता 55 पार 55पर्यंत तुम्ही आलात. अजून किती दिवस तमाशा कलेचं किंवा या सामाजिक प्रबोधन तुम्ही करणार आहात ग्रामीण भागातल्या लोकांचं?
नाही सांगितलं म्हणजे कसं आहे, आता शरीराने साथ दिली पाहिजे ना. हे हातपाय दुखतात ते त्याच्यामुळं म्हणजे तब्येत बरोबर राहत नाही, दुखत राहतं. मला असं वाटतं आपण आता घरीच राहावं असं वाटतं.
रिटायरमेंट घेतली पाहिजे
असं वाटतं. कारण कसं आहे, कारण हा दगदगीचा प्रवास शरीराला पेलावला गेला पाहिजे ना.
बरोबर.
सत्य परिस्थिती ही आहे ना. नाही तर तमाशा कलेने काय वाईट केलं? तमाशा कलेवर आम्ही आमच्या मुलांचे शिक्षण केले, प्रपंच चालवला. हां, पण जर आपलीच तब्येत आपल्याला साथ देत नाही मग ते कसं आहे, नको वाटतं.
तुमच्या मुलांचं काय शिक्षण आणि पुढची पिढी करणार आहे का यात काम?
माझा मुलगा MPSC करतोय.
किती मुलं आहेत तुम्हाला?
एकच मुलगा.
त्यांना शिकून अधिकारी बनवायचे.
हा काय
तमाशाने भरभरून दिलंय खरं तर.
हो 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 हो.
तुम्ही सांगताय, बरेच कलाकार सांगतात का आयुष्याचा तमाशा झाला, पण असे काही कलाकार आहेत त्यांना तमाशाने भरभरून दिलं आणि आपल्या मुलांना सुद्धा एज्युकेशन देऊन पुढे अधिकारी बनवायचं.
तमाशा जर नसता केला तर मग हे असंच कुणाच्या तरी इथं सालानी राहणे किंवा ऊसतोडीला जाणे, बरोबर आहे की नाही? किंवा वर्किनी खांदायला जाणे. आता वर्किनीचे कामं जास्त राहिले नाही, बरोबर आहे की नाही? नाही म्हणजे तमाशा कलेने आपलं चांगलं झालं, मुलाबाळांचे शिक्षण झाले, प्रपंच चालला, याच्यावर काय पाहिजे अजून?
आणि एक व्यक्तिगत जीवनामध्ये पण एक तुम्हाला कला म्हणून, कलाकार म्हणून सन्मान पण मिळाला.
हा हा नाही बरोबर आहे.
ते पण झालं असेल.
नक्कीच दादांना सांगायचं का तमाशाने भरभरून दिलं व्यक्तिगत आयुष्यामध्ये आणि कौटुंबिक आयुष्यात सुद्धा बऱ्याच गोष्टी दिल्या आणि त्यामुळे ते समाधानी आहेत. अनेक कलाकार नेहमी सांगत असतात का या कलेने खूप मोठं आम्हाला काय केलेलं आहे. शेवटी आपण येतोय ह्या दादांकडं. खरं तर ज्यावेळेस स्टेजवरती गाणी सुरू असतात त्याला आवाज देण्याचं काम जी मंडळी करतात त्यातला एक हा आवाज. दादा, तुमचं नाव एकदा आम्हाला ऐकायचं आहे आणि किती कसरत असते सगळी, कारण आवाजाचा व्हेरिएशन आणि पुढचं प्रेक्षक खेळून ठेवणं.
हो, <clears throat> आता आवाजाला कसं आहे, क्वालिटी जर माईकला चांगली जर असेल तर मला इतका मूड वाटतो आनंद गाणे गायला. मी रात्र दिवस कधी बी गाणे म्हणतो. मला लहानपणापासून इतका शौक होता. आनंद शिंदे महाराष्ट्रीय गायक, त्यांच्याबरोबर मी बरेच दिवस राहिलो. मला शाळेत असताना सुद्धा गाण्याचा शौक, मी कुठे बी गाणे म्हणायचो. पण आता काही लोक म्हणले जरा गाण्याचा जरा कुठेतरी छंद तुला लागला तर कुठेतरी काहीतरी कर, म्हणून मी मग काहीतरी विषय काढला. मी म्हटलं आता एक आमचा अशोक बडे म्हणून कोरडावचे आमचे मित्र आहेत, मग त्यांनी मला म्हणले चला आपण जाऊ तमाशात जाऊ. मग पहिल्या स्टार्टिंगला मी चंद्रकांत ढवळपुरकरमध्ये गेलो. मग त्यावेळेस मला 2-3 गाणे असायचे, पण त्यावेळेस खूप पब्लिक राहायचं, म्हणजे मला खूप आनंद वाटायचा. मी आनंद शिंदेचे टोटल गाणे गातो. मला आनंद शिंदे, साजन बेंद्रे हे मला यांचे गाणे खूप आवडतात, मी त्यांचेच जास्त गाणे म्हणतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं कुमार सानू एक, यांचे बी चांगल्या प्रकारे मी गाणे गाऊ शकतो. आणि मग मला खूपच मग असं आता मला सध्या आता 20 वर्ष झाली मी या क्षेत्रामध्ये आहे.
तुमचं नाव मला परत जाणून घ्यायला आवडेल, कुठल्या भागातून आहात तुम्ही?
माझं नाव रोहिदास बाजीराव सोनवणे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. माझं गाव कळसुंबरी या भागातून मी आहे.
ही मुलाखत संपवताना मला तुमच्याकडनं एक गाणं ऐकायचं आहे. तुम्ही सांगितलं आनंद मिलिंद शिंदे आणि त्यांची जी पिढी होती पूर्ण महाराष्ट्राला अनेक वर्षानुवर्ष त्यांनी आवाज दिलेला आहे. तुम्ही या क्षेत्रात आहात, अनेक वर्षे याची सेवा करताय. कुठल्या गाण्यातून तुम्ही महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या जी पिचलेली माणसं असतात, अगदी अडचणीतली माणसं असतात, तमाशा कलेचं जे काही वैविध्यता आहे ते दाखवण्याचं काम करत असता, काय नेमकं अपील कराल गाण्यामधून का महाराष्ट्रात पुढं जाऊन या कलेला जिवंत ठेवण्यासाठी सगळ्या नागरिकांनी किंवा सरकारने सुद्धा मदत केली पाहिजे?
नाही, त्यांचं गाणं मी स्टार्टिंगला गाणं पहिलं आंटीची घंटी त्यांचं पहिलं फेमस गाणं आणि नवीन पोपट त्यांचं पहिलंच गाणं. शाळेत शाळेत असताना विदाऊट सर जर म्हणजे एखाद्या विषयाला जर नाही आले, दुसरे सर जर आले तर मग मला म्हणजे सोदने उठा एक दोन गाणे म्हणा, मग मी आनंद शिंदे तेच गाणे सारखे म्हणायचो. मग त्यावेळेस माझं नवीन पोपट मी त्यांचं गाणं खूप गायचो मी त्यावेळेस. आंटीची घंटी ही आपल्या आता बाकीचे लोकगीत भरपूर निघाले, पण माझे ते फेमस गाणे दोन्ही पण.
आजच्या काळातलं एखादं सामाजिक प्रबोधन करणारं आनंद शिंदे, मिलिंद शिंदे किंवा उत्कर्ष यांचं कुठलं गाणं तुम्हाला गायला आवडेल?
त्यांचं गाणं ते आता आदर्श शिंदे त्यावेळेस मी ज्या टायमाला त्यांच्या संगती राहायचो त्या टायमाला आदर्श शिंदे खूप लहान होते, आता ते फुल फोकसला आलेत आणि त्यांचं बी गाणं चांगलं निघालं आहे ते तुझ्या रूपाचं चांदणं, ते गाणं त्यांचं त्यांनी खूप चांगल्या मस्त आवाजामध्ये गायलेलं आहे. त्यांचा कार्यक्रम हमेशा आमच्या साईडला बीड साईडला येतो असतो, जात असतो मी कधी कधी बघायला. त्यांचं गाणं चांगलं आहे, म्हणजे मी चांगल्या प्रकारे म्हणतो त्यांचं गाणं.
एखादं कडवं आम्हाला ऐकायला आवडेल.
ये तुझ्या रूपाचं, ये तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं, ये तुझ्या रूपाचं, अगं तुझ्या रूपाचं चांदणं, तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय न मला भिजू द्या, अगं तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय न मला भिजू द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या.
नक्कीच आपण जे म्हणतो तमाशाचा ऑर्केस्ट्रा आला आहे आणि ऑर्केस्ट्रामध्ये अनेक हिंदी सिनेमाची गाणी असतात, पण अशी लोकगीतं मराठीतली काय असेल तर कशी दाद मिळते लोकांची?
हो, दाद चांगल्या प्रकारे मिळते, मला खूप आवडतं लोकगीत. कॉकटेलचं मी कॉकटेल मी चांगल्या प्रकारे म्हणतो, मग कारण शिट्ट्या टाळ्यांचा आवाज खालून येतो पब्लिकचा, भरपूर रिस्पॉन्स आहे. हो,
तुम्ही तमाशात आता इतक्या वर्ष गायनाचं काम करताय, रिटेक किंवा आपण ज्याला म्हणतो का पुन्हा एकदा ते गाणं आम्हाला हवं आहे, असे कोणतं गाणं तुम्हाला सर्वात जास्त दाद मिळते का जे पुन्हा पुन्हा खालून आवाज येतो?
हेच गाणं कोणतं समजा बाय चान्स मी समजा कोणतंही गाणं स्टार्टिंगला घेतलं, समजा शिट्टी वाजली, हे जर गाणं खालून रिस्पॉन्स आला तेच गाणं घ्या, मग तेच गाणं घेतो रिटर्न मी पुन्हा.
आनंद शिंदे, मिलिंद शिंदे अलीकडच्या काळात महाराष्ट्रातले खूप मोठे गायक आहे आणि त्यांच्याच आवाजाचा नजारा ज्यावेळेस ग्रामीण भागात असतो, तर ही मुलाखत संपवताना मला एक तुमच्याकडनं असं गाणं ऐकायचं आहे का या कलेला लोकांनी विसरलं नाही पाहिजे, डोक्यावरती घेतलं पाहिजे, पुढचा काळ या कलेला एक चांगला पाठिंबा दिला पाहिजे, तर कसं तुम्ही गाण्यातून अपील कराल? असं गाणं आहे का एखादं?
तसं गाणं ॲक्च्युली तर आता साथ द्यायला पाहिजे तुम्ही लोकांनी बरे, कारण की कसं आता लोक कला ही पावत चाललेली आहे, लोकांनी प्रतिसाद द्यायला पाहिजे. परंतु लोकांचं सध्या आता वातावरण तसं नाही आहे. या मोबाईलमुळे सगळा खेळ खंडोबा झाला आहे. त्याच्यामुळे कसं आहे, आम्हाला जास्त मूड येत नाही. मग जेवढं जास्त पब्लिक असतं तेवढं आम्ही मग खूपच आम्हाला छान कार्यक्रम करावा असं वाटतो. पण लय कमी पब्लिक असलं की मग आम्हाला ते जास्त मूड येत नाही. तरी आम्हाला ते करावं लागतं विषय कंपल्सरी रोजच्या रोज असं आहे ते.
आपण एक गाणं शिंदे फॅमिलीतलं नेहमी ऐकतो की एक दिन काय उड जाएगा पिंजरा रहेगा खाली, असं काहीतरी एक आहे, तर ते गाणं तुम्हाला येईल का या निमित्ताने म्हणता?
हा, थोडंसं मुकडा म्हणतो.
हां हां, मुखडाच फक्त.
आनंद शिंदे यांचं मस्त ते त्या चांगल्या क्वालिटी बघ त्यांनी गायलेलं गाणे. आता सध्या दोघांनी बी, आदर्श शिंदे आणि आनंद शिंदे दोघांनी आता सध्याला गायलं आहे. तू लाख हिफाजत करले, तू लाख करे रखवाली, तू लाख हिफाजत करले, तू लाख करे रखवाली, अरे उड़ जाएगा एक दिन पंछी रे रहेगा पिंजरा खाली, अरे उड़ जाएगा एक दिन पंछी रे रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. पण शेवटचं गाणं जे होतं त्यांचं तमाशा कलावंत हा एक गाव, दुसरं गाव, तिसरं गाव असं पूर्ण प्रवास त्याचा सुरू असतो सीझनमध्ये आणि एका गावातून दुसऱ्या गावात तो प्रवास करत असतो. हा प्रवास करत असताना अनेक कलाकार वृद्ध होतात, ते तमाशा सोडून दुसऱ्या क्षेत्रात जातात किंवा काही रिटायर होऊन घरी थांबतात, काही वृद्धापकाळाने निधन पण होतं. शासनाच्या अनेक योजना येतात जातात, त्या संपतात, काहींना मिळतात, काहींना मिळत नाही आणि हा प्रवास असाच एक गाव, दुसरं गाव, तिसरं गाव चालूच असतो. एक एक करत दिवस संपत चाललेले आहेत. नव्या पिढीला नवीन काहीतरी अट्रॅक्शन असतं. तमाशा मात्र स्वतःचा बाज वेगळ्यापणाने दुसरीकडे घेऊन जातो आहे. ऑर्केस्ट्रा आपण जे म्हणतो तसं होतं आहे. अशातही गावखेड्यामध्ये अजूनही जुन्या वगनाट्यांना आणि जुन्या कलाकारांना एक डिमांड असते, एक मागणी असते. जोपर्यंत महाराष्ट्रातला मराठी माणूस जिवंत आहे तोपर्यंत या कलेला नक्कीच पुढच्या काळात चांगले दिवस असतील असंच म्हणावं लागणार आहे. धन्यवाद.